रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. तर चला आपण जाऊया गहू कसा मळायचा आज तुम्हाला मी दाखवतो. गहू मळायची मशीन आली आमच्या वावरा शेजारी. आता थोड्याच वेळात गहू मळून घेणार आहे. तर चला आपण जाऊया गहू मळायची मशीन बघायला. चला मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता गहू काढलाय ना, गहू मळणी चालू आहे आता चालूला. आणि आमचे संजय सूर्यवंशी यांच्या यांच्या वावरातला गहू मळायचा चाललाय आज. आणि यांच्या शेतातला गहू मळून आमच्या रामभाऊची मशीन आहे, रामभाऊ साजूरकर यांची मशीन आहे. आणि त्यांच्या पाठीमागं बरीचशीच गिरायक आहे ती गहू मळणीसाठी लागलेली. आणि आता इथनं रामभाऊ जाणार आहेत आमचे. भगवान कचरे हा आमचा खास मित्र आहे बरं का, लहानपणाचा मित्र आमचा मित्र भगवान कचरे यांचाही गहू मळायचा आहे. त्यासाठी तर बघा तिकडं सुरेश बापू तुम्हाला दिसत असेल सावलीला जांभळी शेजारी मक्यान तोडते रे, तिथंच भगवान भगवान दादा आमचा आणि सुरेश बापू गेले, तिथंच बसले भगवान दादा की मशीन नेण्या घेऊन जाण्यासाठी. आणि आता गहू मळणी जोरदार गहू मळणीचा कार्यक्रम चालू आहे आता सध्याला, जोरात गहू मळायला चालू आहे. आणि माणसं आमचे संजप्पा आणि मनी अक्का दोघंजणं, मनी अक्का आणि संजप्पा दोघंजणं गावाचे बिंड देते त्यांच्याजवळ मळा मशनीत घालण्यासाठी. रामभावांच्या मशनीत आत बिंड आतमध्ये ढकलतायत आणि गहू मळून होतोय अशा रीतीने. आणि स्पीडनं मशीन चालल्यामुळे चटकन गहू मळून होतोय मित्रांनो. बघू शकता हवा बी सुटायला लागल्या आता. बाप्पा आमचं मक्यानं गोळा करते, संजप्पा घरी नेण्यासाठी बैलाला मक्यानं गोळा करून ठेवते. आणि भगवान दादा त्या कोपऱ्यात बसले ते वाट बघत आता कधी होतंय त्याची. आणि झाल्यानंतर मग भगवान दादा मशीन घेऊन खाली जाणार आहेत. सुरेश बापूचं बी आमचं गहू मळायचा आहे, पण आता भगवान दादा मळून आल्यानंतर मग मळणार आहे तिथे सुरेश बापूचा गहू. बघू शकता आमचा लहान चिरंजीव बकेट, दोन बकेट आणि एक बादली घेऊन आलाय शेळ्यांना पाणी दाखवायला. आणि शेळ्या पाण्यासाठी असे व्याकुळ झालेल्या शेळ्या धावतायत बारक्याकडे आमच्या. आणि बारक्या आता बकेटनं हे घेऊन उभा राहिला. बाळा ठेव खाली आणि नमस्कार कर आणि जावा घरी. तुम्हाला बोलल्याप्रमाणे एक बादली आणि दोन टप तुम्ही बघू शकता. हे एक ही बालडी भरून ठेवलेलं, सकाळी तिच्यात आता शेळ्याने पाणी पिले. आणि हा टप, हा एक टप आणि हा दोन टप भरून ठेवले पाणी प्यायला त्या शेळ्या. तुम्हाला बोललो होतो व्हिडिओमध्ये की टप भरून ठेवले म्हणून मित्रांनो. काला वाटून आलेले गहू आहे ती आणि हे मालकांना गेलेले गहू, चार पोती गहू मालकांना, चार ठिकी अर्धी अर्धी गेली ते मालकांना. आणि मनीष शाकाला एक ठिका आलेलं वाटून, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या अक्का ती तिकडं आहे, तिकडं बी तिला वाटून आले त्या वावरातलं ही गहू, सगळी वावरं वाट्यानं गेले त्यांनी. आणि भरपूर असं शेळ्यासनी खायला आहे वावरात, म्हणून शेळ्या घेऊन आलो आम्ही सकाळी. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, सकाळीच गहू वाढवला.
सकाळी गहू वाढवलेला आहे आणि मळलेला आहे आणि आता त्याचं वाटप झाले. ते वाटून घेतलेलं गहू आता म्हणे कायचं बघा, इथं वाटून घेतलेलं गहू आहे आणि मी इथंच उभा आहे, शेळ्या गावावर येतील म्हणून उभा राहिले. हा कुठल्या कोंबड्या काका? कोंबड्या आहेत या शेरडा आहे ते शेरड धीर माझे तीर म्हणजे. आणि आता अशा अशा रीतीनं गहू मळून झालेला आहे आणि आता गहू वाटून पण घेतलेला आहे. ए काय याला दाखव मी म्हणतोय अक्काला दाखवतो, अक्का म्हणते ना ग भरायचा आहे गहू, म्हणते का वाक झाकला नाही, असंच उघडा ठेवलाय. ती मालकीन बघू शकता तिथं कंसा शेंड मोडते, कंस मोडते त्या मालकीन खायला पोरा बाळासनी घरी. आणि ही आमच्या अक्का वाट्यानं केलेलं वावरातलं गव्हाची गटुळी बांधून आता ठिकं घेऊन येते गहू गहू भरायला. आणि आमचे गावचे आदर्श आणि सगळ्यात संतांच्यामध्ये फेमस मोहन भाऊ आमचे आलेले आहेत आता. आणि गटुळी घे गटुळी घेऊन जायचं आहे आता. ते माझा व्हिडिओ बघितला की लाजून त्या साईडनं पळायलाच बरं का मोहन भाऊ आमचे. आणि आता त्या साईडला आम्ही टपात पाणी भरून काढले, शेळ्या तिथं आता जातील आणि टपातले पाणी पितील आणि मस्त पोटभर पाणी पिल्यानंतर रिलॅक्स होणार. आणि आमचा आता बापू दिवसभर कटळून कटळून बसलाय बसलाय म्हणजे बापूचा गहू माळायचा, त्या बापूला आलाय टेन्शन त्या गावाचं. आणि पोरं बघा इथं आमच्या गावा गावातली पोरं खेळते ते क्रिकेट नाही या मोकळ्या वावरात. जर हा मित्रांनो तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. तुम्ही बघू शकता हे या वावरातल्या गहू मारलेला आहे. या माळलेल्या गावात वावरातल्या एवढं असं झालेलं आहे आणि वावर तुम्ही बघू शकता एवढंच रुंद आहे असं. आणि चार ठिके झाले ते, चार बारके बारके ठिके झाले ते वावरात, या एवढ्या वावरात चार ठिके. आणि हे पडले भुसकाट इथं मित्रांनो बघू शकता तुम्ही.